रात्री पण एवढा जोराचा पाऊस झाला का रात्रभर चालू होता आणि अगदी सकाळी सकाळी 6 वाजता पाऊस उघडला. तर 6पासून तर आता दुपारच्या 2पर्यंत पाऊस बंद होता. पण बघा एकही दिवस पाऊस उघडाय मागाना. आता दुपारच्या 2 वाजल्यापासून पाऊस जे सुरू झालेला आहे. तर जोरदार पाऊस येत आहे, अगदी पाणी पाणी करतोय. ह्या वर्षी मे महिन्यामध्ये पावसाने काय पाहिलंय आणि काय नाही ते सांगता येत नाहीये. तर कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं मैत्रिणींनो, कांद्यांची तर आपली खालची भरपूर नुकसान आहे. पण बघा इथं घराजवळ आपले टोमॅटोचं शेत आहे. तर याच्यामध्ये रोज रात्रंदिवस पावसाने अगदी ह्या सऱ्या भरतात आहे. आणि आता हे बघा फुलं यायला लागलेली आहे, फळ बांधायला लागले, पण पाऊस काय उघडत नाही. तर हातातोंडाशी आलेला घास हा माल पाऊस काय नीट मैत्रिणी खाऊ देत नाहीये. तर खरंच ह्या शेतकऱ्याचे खूप सारे नुकसान आहे, पण आता काही इलाज नाहीये. जोर जोरात आपल्याला आभाळ गरजण्याचा आवाज येत आहे मैत्रिणींनो. कितीही पाऊस पाणी असो, पावसा पाण्यात का होईना आपल्या जित्राबांना तर काय उपाशी ठेवता येत नाहीये. त्यांना पावसात का होईना चारा पाणी आणून त्यांना खायला द्यावा लागतोय. आता कुठे खाते ते आपल्या गाया, पण थोड्या वेळामध्ये ना घास कापायला जावं लागणार आहे. किती पाऊस पाणी असो, पावसात का होईना घास कापायला जावं लागतं. आणि बघा इकडं आपली हनीबनीची जोडी देखील पावसात भिजून आली, गारठलेली आहे आणि आता निवांत आपल्या शेडमध्ये बसलेली आहे. भिजली का हनीबनी? पाऊस आता किती सारा मैत्रीण जोर आहे बघा, जोर जोरात आवाज येतोय आपल्याला. पाणी पाणी होतंय, एवढा सारा पाऊस चाललेला आहे. थोडासा पाऊस कुठं उघडला नाही तर बघा हनीबनीची लगेच फिरायची मज्जा. बघा सगळं पाणी जवंजाळ झालेलं आहे, सगळ्या वावरात पाणी साचलेलं आहे. सगळं वावर तुडुंब सऱ्या भरल्या ते आपल्या टोमॅटोच्या शेतात. सगळीकडे हे बघा पाणी वाहते आपल्या भेंडीमधून. आणि रस्त्याला देखील सगळं पाणी वाहताना दिसते. तर चला पुढे जाऊन बघू आपण. सगळं रस्त्याला खड्डे पडलाय, खड्ड्यांनी पाणी साचले आणि पाणी सगळं वाहते बघ.
तर मंडळींना आपल्या रस्त्याने अशीच मी सरळ जरा थोडी पुढं आलेली आहे आणि बघा साईड पट्टीनं देखील किती पाणी वाहतंय आणि हा सगळा पाण्याचा लोट हा जाऊन जा सगळा आपला खाली जे काही कांदे आहेत ना, तर त्या कांद्याच्या वावरात जातोय. तर दोन्ही साईडनी साईड पट्टीचं पाणी मुरीत उतरून आपल्या कांद्यांकडे जाते. बघा किती पाणी जाऊन झाले, किती पाणी वाहते आणि पूर्ण वावरं वगळून गेले आमचे, बांध ना बांध फुटले ते. तर सगळं बांध पण मी तुम्हाला दाखवते किती फुटलं आणि किती. रोज पाऊस आहे, जवळजवळ 3 आठवडे झाले ते असं खळाखळ वाहताना आपल्याला दिसते. बघा बघा ह्या साईडला सुद्धा जसं का पूर आलेला आहे नदीला असं वाटतंय. असा कधीही मे महिन्यात एवढा पाऊस झाला नाही, पण परंतु दर दिवस असा पाऊस होतोय आणि खूप खूप म्हणजे नुकसान आहे. कांद्यांची तर आमच्या झालीच झाली. आता घराजवळ ते टोमॅटो मैत्रिणीनं दाखवले, तर ते टोमॅटो मध्ये देखील सगळं पूर्ण फुल वळीच्या वळी भरलेल्या दिसत आहे. हे बघ खळाखळ पाणी वाहते, जसं काही नदीच वाहतीये एखादी असं आपल्याला दिसतंय. आणि हा रस्ता आहे, रस्त्याने एवढं पाणी चाललेलं आहे. तर पुढे बघा बरं बांध आमचे किती फुटून गेले, किती वगळी पडल्या. तर असंच मी पुढं चालत चालत जाऊन दाखवते. तर बघा मैत्रिणी, वरच्या आपल्या शेतातून आलेली मी आणि 2 वर्ष झाले ह्या वावरात तर काहीच करत नाही, कारण एवढं पाणी जाऊन होतं, मालच नीट येऊन देत नाही आहे. बघा एवढी सारी वगळी पडलेली आहे पाण्याने. सगळं वरचं साईड पट्टीचं हे वरच्या डोंगराचं पाणी येतं आणि हे पाणी असंच वाहत येऊन बघा सगळा बांध फुटून गेलाय. वावराला अशी चारी पडलेली आहे आणि ही चारी पडून असं इकडं पाणी जाते. तर इथं आहे एक मोरी, त्या मोरीतून पाणी उतरून आपल्या खालच्या वावरांकडे जाते. तर बघा परतही जरा जरा पाऊस यायला लागला. तर हा मेन रोड असल्यामुळं मोरी टाकलेली आहे, मोरीतून खाली पाणी खालच्या शेतांकडं आणि त्याही साईड पट्टीचं पाणी खालच्या शेतांकडं मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणी, सगळं सगळं पाणी जवंजाळ झालेलं आहे. सगळं साईड पट्टीचं पाणी उतरून सगळं वावरांमध्ये जाते. आणि आत्ता पण जरा जरा यायला लागलाय पाऊस. तर चला घरी पण जाऊन देणार नाही आहे. शेतकऱ्यांच्या सगळ्या मालांचे नुकसान सगळं काय काय चालवलेलं आहे. तर चला मग मैत्रिणी इथेच करते आपल्या व्हिडिओला एंड. तर बाय.